नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 3 ऑक्टोबर प्रोममध्ये अक्षराच्या सांगण्यावरून चारू घटस्थापना करणार असते, पण हे मात्र अधिपतीला मान्य नसतं. तो म्हणतो, मास्तरीबाई, हा हक्क फक्त आमच्या आईसाहेबांचा होता आणि त्यानंतर तुमचा, बाकी कुणीही घटस्थापना करू शकत नाही. चारोस म्हणतो, अरे ती तुझी आई आहे, जन्मदात्री, आणि या घरावर तिचा पण हक्क आहे. अधिपती म्हणतो, काय कोणाचा हक्क बिक्क नाही. तो आता चारुहासला जरा जास्तच बोलतो. अक्षरा बेडरूममध्ये म्हणते, तुम्ही मला सांगा, तुम्ही नेहमी म्हणायचे की बाबा भुवनेश्वरी मॅडमचा अजिबात मान ठेवत नाही, त्यांच्याशी वाईट वागायचे, तुम्ही आता आईशी कसं वागताय? अधिपती म्हणतो, जे नातं मला आठवत पण नाही ते नातं तू माझ्यावर का लादताय? अक्षरा म्हणते, अधिपती तुम्हाला आठवत नसेल पण नातं तर आहे ना. अधिपती ओरडत म्हणतो, बास करा आता, लई झालंय, नाहीतर एक दिवस आता माझा संयम सुटेल. तो नकळत अक्षराला धमकीच देत असतो. आता मात्र अक्षराला पण खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.